बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या निमित्त बाजारात सध्या राखी खरेदी करण्यासाठी लगबग दिसते. ज्या बहिणी आपल्या भावांपासून दूर आहेत त्या स्पीड पोस्ट किंवा खासगी कुरिअर कंपन्यांच्या माध्यमातून आपल्या राख्या भावांपर्यंत पोहोचवत आहेत. किंबहुना अनेक बहिणींच्या राख्या परदेशापर्यंत पोहोचल्यात सुद्धा. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
जी भावंड एकमेकांपासून लांब आहेत अशा बहीण भावांना देखील हा सण तितकाच उत्साहानं साजरा करता यावा यासाठी टपाल खात्याकडून दरवर्षी विशेष व्यवस्था करण्यात येते. आपल्या बहिणीची राखी दूर असलेल्या भावाला वेळेत मिळावी यासाठी टपाल खात्याकडून प्रत्येक पोस्ट ऑफिसमध्ये राखी पाठवण्यासाठी विशेष ट्रे ठेवण्यात येतात. विशेषतः ज्या बहिणींना परदेशी राहणाऱ्या भावापर्यंत राख्या पोचवायच्या असतात त्या खूप आधीपासून सणाच्या तयारीला लागतात. काही दिवस आधीच स्पीड पोस्टद्वारे पुण्यातून अनेक बहिणींनी राख्या पाठवल्या आहेत.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही राख्यांच्या या राखी असलेल्या पत्रांची विशेष सोय ही केलेली आहे, ज्याद्वारे लवकरात लवकर हे पत्र इतर पत्रांच्या पासून वेगळे करण्यात येतात आणि त्या पत्त्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. यावर्षी आम्ही म्हणजे खास राखी पाठवण्यासाठी विशेष असे पाकिटं तयार केलेले आहेत. दोन प्रकारची पाकिटं आहेत आणि पुण्यामध्ये विशेषतः आम्ही एक पार्सल सारखा एक बॉक्स पण तयार केलेला आहे, ज्यामध्ये राख्याबरोबर इतर वस्तूही आपल्याला पाठवता येतील.
आजच्या जमान्यात पत्र पाठवणं ही तशी दुर्मिळ गोष्ट झाली आहे. मात्र रक्षाबंधनाच्या निमित्तानं जेव्हा एक बहीण आपल्या भावाला राखीबरोबर आपलं पत्र पाठवते तेव्हा भावासाठी राखी आणि पत्र ही जपून ठेवण्यासारखी आठवण असते.
गेले 4-5 वर्ष माझा भाऊ सिंगापूरला आहे. तिथे मी आवर्जून राखी पौर्णिमेचं औचित्य साधून पाठवत असते राखी, की एक त्यालाही वेगळी मजा वाटते. सध्या म्हणजे ऑनलाईनचं सगळं चालू आहे, डिजिटलायझेशन चालू आहे, म्हणजे व्हॉट्सॲपवरनं मेसेज ग्रीटिंग्स आपण पाठवत असतोच, पण हे एक स्वतः आपली स्वतः नाही का चॉईसची राखी पाठवणं हे एक वेगळं थ्रिल असतं की त्याला आवडेल की नाही, हे जी धाकधूक असते प्रत्येक बहिणीला की आपल्या चॉईसची त्याने बांधावी, तर तशा पद्धतीने मी माझ्या चॉईसची राखी घेऊन त्याला पाठवून देते.
सगळ्यात मोठा भाऊ आहे तो गेली 4 वर्ष दुबईमध्ये असतो आणि 2 नंबरचा भाऊ आहे तो गेली 8 वर्ष दुबईमध्ये असतो. ते दोघं जेव्हा इंडियामध्ये होते तेव्हा आम्ही खूप छान एकत्र खोपोलीमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेट करायचो. पण आता मी बाय स्पीड पोस्ट त्यांना राखी पाठवते आणि लकीली ती राखी आजच त्यांना पोहोचली आणि व्हॉट्सअपवर मला लगेच भावानी मेसेज केला की राखी भेटली म्हणून. तर मला खूप आनंद झाला, त्याला पण खूप आनंद होतो, दोघाही भावांना खूप आनंद होतो.
सध्या दळणवळणातल्या प्रगतीमुळे आपल्यापासून दूर असलेल्या कुटुंबातील सदस्याबरोबर सण साजरा करणं तसंच शक्य झालंय. त्यामुळे परदेशी राहणाऱ्या बहीण भावांच्या नात्यातील ओलावा टिकून राहतो.
सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून परदेशी राहणारे बहीण भाऊ खरं तर एकमेकांच्या खूप जवळ आलेले आहेत. असं असलं तरीसुद्धा रक्षाबंधनाच्या निमित्तानं एक बहीण प्रेमानं आपल्या भावाला जेव्हा राखी पाठवते आणि तितक्याच प्रेमानं तो भाऊ ती राखी आपल्या मनगटावर बांधतो, याची सर ही कुठल्याही सोशल नेटवर्किंगच्या मेसेजेसला आणि शुभेच्छांना येणार नाही हे मात्र नक्की. आणि हेच बहीण भावाचं नातं अधिक घट्ट करण्यासाठी भारतीय पोस्ट खातं गेले अनेक वर्ष अविरतपणे आपलं काम पार पाडत आहे. कॅमेरामन किरण काजळेसह अश्विनी जाधव केदारी, Saam TV, Pune.